बघून कळलंच असेल आज काय, आज बनवतोय अंड्याची अशी मस्त आगळी वेगळी भाजी. दिसते ना छान? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मी एक सात ते आठ अंडी आधी शिजत घातली होती आणि आपल्याला व्यवस्थित छान शिजवून घ्यायची आहे. आता आपण कांदा कापून घेतोय. तर अगदी बारीक कांदा कापून घ्यायचा आहे आपल्याला, जाडसर ठेवायचा नाही आहे, कारण मग आपली ग्रेव्ही छान मिळून येणार नाही. त्यासाठी तुम्ही कांदा असा बारीक कापून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे व्हेजिटेबल कटर असेल तर त्यात तुम्ही कट करू शकता, पण मी असा बारीक मस्त कापून घेतला आहे, अगदी बारीक कापलेला आहे. तर कांदा मी एक चार कांदे घेतलेत मीडियम साईजचे आणि एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला आहे. तर टोमॅटोसुद्धा अगदी बारीक कापून घ्यायचा आहे. जर टोमॅटो बारीक जर का तुम्हाला जर कापायचा नसेल तर तुम्ही टोमॅटोची ग्रेव्हीसुद्धा करू शकता, पण शक्य असेल तर छान असा बारीक कापून घ्या. तर मी कांदा आणि टोमॅटो कापून घेतला आहे. एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घेतला होता मी. आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला छान अशी बारीक कापून घ्यायची. तुम्हाला वाटलंच तर तुम्ही कांदा आणि टोमॅटोची ग्रेव्ही करू शकता, पण तुम्ही जर कापला ना त्याची टेस्ट अप्रतिम लागते. तर मी आलं आणि लसूण असं छान खलबत्त्यामध्ये बारीक करून घेणार आहे. त्याची पण अशी जाडसर पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला. आता आपले अंडी जी शिजवून घेतली होती आपण, त्यांना असं त्याचे दोन तुकडे करायचे मधनं कापून व्यवस्थित. तर मी सगळ्या अंडे आतमधून कापून असे छान बारीक करून घेतलेत. तर मी तव्यावर असं तेल तापवून घेतलंय, त्यात एक चमचा हळद घालते. तर त्याच्यावर आपण अंडी फ्राय करून घ्यायची आहे.
आता एक बाजू फ्राय झाल्यानंतर ती अशी उलटून घ्यायची आहे. तर मी असे छान सर्व अंडे व्यवस्थित पलटवून घेतलेत. आता मी अजून एक दोन मिनटं ही बाजू परतून द्यायची. आता आपले अंडे परतले, एक एक करून आपण काढून घ्यायची व्यवस्थित. मी आता सगळी अंडी काढून घेते प्लेटीत. आता तव्यावर परत तेल टाकून घेतले मी. तर त्यात जिरा घालून घ्यायचा आहे. जिरा छान तडतडला की त्यात कांदा घालायचा. आता कांदा छान मऊ मऊ होईपर्यंत परतून द्यायचा आहे. कांदा छान परतला आहे. आता आपण त्यात जे आपण लसूण आणि आल्याची पेस्ट केली होती ती टाकून द्यायची आहे आणि परत एकदा परतून घ्यायचं आहे. आता लसूण आणि आल्याचा कच्चापणा छान गेलेला आहे, तर त्यात लाल चटणी पावडर तुमच्या टेस्टनुसार टाकून घ्यायची आहे, धना पावडर आणि गरम मसाला छान परतून द्यायचे आपल्याला.
तर छान परतून झाले, आपण टोमॅटो टाकून घेऊ. टोमॅटो छान परतून घेऊ आपण. आता यात टाकायचे मीठ आणि थोडंसं पाणी. आणि छान शिजवून घ्यायचे आपल्याला. तर आपली ग्रेव्ही छान शिजली आहे, तुम्ही बघू शकता टोमॅटो अगदी मऊ झालेले आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पोटॅटो मॅशरने स्मॅश सुद्धा करून घेऊ शकता. आता थोडंसं पाणी घालून घेते मी. आता एक दोन मिनटं ग्रेव्ही शिजल्यानंतर आपण याच्यात अंडी फ्राय करून घेतली होती ती टाकून घ्यायची. सगळे अंडी आपण टाकून घेतली आहे. आता एक दोन ते तीन मिनटं त्यांना अशी फ्राय करून घ्यायची व्यवस्थित. तर एक दोन मिनटं एक बाजू आणि एक दोन मिनटं हे अशी एक बाजू परतवून घ्यायची व्यवस्थित. आणि सगळ्यात लास्टला त्याच्यावर टाकायची आहे कोथिंबीर. तयार झालाय मस्तपैकी आपला अंडा तवा. जर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बघत राहा Sanskrutis kitchen. Thank you.